आज ना सकाळी सकाळी माझ्या मैत्रिणीचा मला फोन आला. तेव्हा ती मला म्हणाली, अगं प्रियंका, मी ना खूप साधी आहे गं, सिम्पल आहे, मला दुनियादारी कळतच नाही, मी माझ्या चांगुलपणाचा, माझ्या शांत बसण्याचा सगळेजण फायदा घेतात, असं काहीतरी बोलत होती. तेव्हा माझ्या डोक्यात विचार आला की नेमकं दुनियादारी म्हणजे काय? चालाकी म्हणजेच दुनियादारी का हो? फाड फाड बोलून टाकणे म्हणजेच दुनियादारी? किंवा कोणाला फसवणं, टोचून बोलणं म्हणजेच दुनियादारी? नाही ना. दुनियादारी म्हणजे काय? दुनियादारी शिकणं म्हणजेच काय? तर आज आपण या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत की दुनियादारी म्हणजे नेमकं काय. दुनियादारी शिकणं म्हणजेच समजदार होणं. प्रत्येकाला बोलता येतं हो, पण ते किती बोलावं, कुठे आणि कसं बोलावं हे समजलं पाहिजे. समजदार व्यक्ती काय करतात माहिती आहे? अगदी थोडं बोलतात, अगदी मोजकंच बोलतात, पण खूप इम्पॉर्टंट बोलतात. तिला माहीत असतं बोलताना कुठे थांबायचं, कसं बोलायचं आणि कुणाला किती बोलायचं हे तिला चांगलंच माहीत असते. आणि ती आपली संस्कार पण जपते बरं, की कुणी आपल्यासोबत उद्धट बोललं म्हणून ती लगेच उद्धट बोलत नाही, ती प्रेमाने बोलते, कारण की ती संस्कार जपते. आपण जर कोणाबद्दल काही एखाद्या वेळेस म्हणलो असेल बघा, जर एखादी मुलगी असेल तिच्याबद्दल आपण तिला कमेंट केली असेल की अगं ही खूप सिम्पल आहे पण स्मार्ट आहे बरं, म्हणजे ती दिसायला सिम्पल आहे, राहायला सिम्पल आहे, पण ती वागण्यातून बोलण्यातून तिचा स्मार्टनेसपणा दाखवते. म्हणजे ती वागताना बोलताना इतक्या स्मार्टली बोलते ना, अगदी मोजकंच बोलते पण खूप इम्पॉर्टंटली बोलते. प्रत्येक वेळी बोलण्यानेच काम होतं असं नाही बरं, काही वेळा स्माईलने पण काम होतं. प्रत्येक वेळी मचमच करत बोलत बसण्यापेक्षा काही वेळा काही ठिकाणी स्माईल करा फक्त, काम होऊन जातं. स्माईल, साधी स्माईल केली ना तरी पण इम्प्रेशन पडतो. काही लोकांना वाटतं की नाही नाही, मी जर जास्त बोलले तर जास्त स्मार्ट दिसेल, तसं काहीच नाही. तुम्ही कधी कधी स्माईल करून तर बघा, तुमचं इम्प्रेशन अगदी छान पडतं. प्रत्येक गोष्ट आपणच केली पाहिजे असं नाही, काही वेळा शांत राहा ना. प्रत्येक वेळेस पुढाकार घेऊन आपणच सगळ्या गोष्टी करणं काहीच गरज नसते. त्यामुळे ज्या जमतात ना आपल्याला परफेक्टली त्या करा, आणि ज्या जमत नाही त्या उगाच करावं म्हणून करायच्या असतात तशा गोष्टी अवॉइड करा. त्यावेळेस शांत राहा, काही फरक पडत नाही. स्वतःला कधीतरी व्हॅल्यू द्या. सतत आपणच पुढे जाऊन करायचं काहीच गरज नाही. कधीतरी तुम्हाला पण विचारू द्या ना कोणीतरी की ए बाबा ही गोष्ट करतोस का, असं म्हणू द्या ना. स्वतःची व्हॅल्यू करा ना. कुणावर जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण की अपेक्षा भंग झाली ना की आपण म्हणतो की मला तर दुनियादारी कळतच नाही.
व्यक्तीला आधी ओळखा, नंतर इमोशनली टच व्हा. प्रत्येक नात्याला वेळ द्या. प्रत्येक नातं वेळ दिलं ना की चांगल्या प्रकारे समजल्या जातं. त्या नात्यातील चुका आपल्याला जास्त समजल्या जातात. वेळ द्या आणि मोजकेच नाते जपा. जे तुमच्यासाठी काही पण करायला तयार असतात ना, तेवढेच नाते जपा. इज्जत तुमची नसते हो, तुमच्याकडून मिळणाऱ्या गोष्टींची असते, फायद्याची असते. एकदा का फायदा संपला ना की तुमची गरजही संपते. कुणी तुम्हाला इग्नोर करतं ना, करा ना त्याला पण कधीतरी इग्नोर. त्याला पण कळू द्या ना तुमची व्हॅल्यू. पण एवढं सगळं करताना एक गोष्ट मला आवर्जून सांगावीशी वाटते, जसे आहात ना तसे राहा. हां, थोडासा जर बदल करावासा वाटला तर करा, पण ते चांगला करा. स्वतःला वाटलंच बदल करावा, पण प्रत्येक दिवस ना जगून घ्या, कारण की गेलेला क्षण हा पुन्हा डबल येणार नाही. त्यामुळे प्रत्येक क्षण हा शेवटचा क्षण म्हणून जगा आणि मनाप्रमाणे जगा. दुसऱ्याच्या मनाप्रमाणे जगू नका, फक्त स्वतःच्या मनाप्रमाणे जगा. आणि गेलेली वेळ कधीच येत नसते, त्यामुळे जगून घ्या.